नमस्कार श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरी अध्यायातील दुसऱ्या अध्यायातील 80च्या पुढील ओव्या पाहूया. ऐसा संजयो असे सांगतू, म्हणे राया तू पार्थू, पुनरुपी शोकाकुळी तू काय बोले. ऐके सखेदू बोले श्रीकृष्णा ते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा ना झुंजे येथे भरवसेना. ऐसे एकी हेळा बोलिला, मंग मौन धरुनी ठेला. तेथे श्रीकृष्णा विस्मयो पावला, देखुनी तया ते. मग आपुला चित्ती म्हणे, येथे हे काय आदरिले येणे, अर्जुना सर्वथा काही नेने काय कीजे. हा उमजे आता कवने परी, कैसोनी धीरू स्वीकारी, जैसा ग्रहा ते पंचाक्षरी अनुमानिका. ना तरी असाध्य देखुनी व्याधी, अमृता समदिव्य औषधी, वैद्य सुची निरवधी निदानीची. तैसा विवरितु असे श्री अनंतु, तया दोही सैन्या अंतु, जया परी पार्थू भ्रांती सांडे. ते कारण मनी धरिले, मंग सरोष बोले आदरिले, जैसे मातेच्या कोपी थुंकले स्नेहे अंथी. का औषधाचिया कडुवटपणी, जैसी अमृताची पुरवणी, ते आहाच ना दिसे परिगुणी प्रकट होय. तैसे वरी वरी पाहता उदासे, आता तरी अति सुरसे. तिये वाक्ये ऋषिकेशे बोलो आदरिली. इथे संजय म्हणाला, राजा, तू अर्जुन शोकाकुल होऊन पुन्हा काय म्हणाला ऐक. खेदाने कृष्णाला म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालू नका. यावेळी मी निश्चित लढणार नाही असे एकदाच म्हणाला, मग मौन धरले. त्यावेळी त्याला तसा पाहून कृष्णाला विस्मय वाटला. कृष्ण आपल्या मनात म्हणाला, हे याने काय आरंभिले आहे? या अर्जुनाला मुळीच काही कळत नाही. काय करावे बरे? आता याला कशाने उमजेल, कशाने धीर धरील? ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक ग्रहबाधा कशी दूर करता येईल याचा विचार करतो किंवा असाध्य रोग पाहून ज्याप्रमाणे वैद्य दिव्य औषधीची ताबडतोब योजना करतो, त्याप्रमाणे अर्जुन कोणत्या उपायाने मोह टाकील याचा त्या त्या दोन्ही सैन्याच्या मध्यभागी श्रीकृष्ण विचार करत होते. मग ते कारण शोधून श्रीकृष्ण रागाने बोलले. ज्याप्रमाणे आईच्या रागात प्रेम दडलेले असते किंवा औषधाच्या कडुवटपणात अमृत भरलेले असते, वरवर दिसत नाही परंतु गुणांच्या रूपाने अनुभवास येते, त्याप्रमाणे वरवर पाहता कठोर पण आता अतिसुरस असे उपदेशाचे शब्द श्रीकृष्ण बोलू लागले. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझिरीची. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणिवे ते न संडसी. आणि शिकू म्हणे तरी बोलसी बहुसाल नीती. जात्याधा लागे पिसे, मग ते स्वैर धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे. तू आपणपे तरी नेनसी, परी कौरवा ते शोचू पाहसी. हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तरी सांग पा अर्जुना, तुजपासुनी स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काई. येथे समर्थु एक अंथी, तयापासुनी भूते होती. तरी हे वायाची काय बोलती जगामाझी. हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्ममृत्यु तुवा सुर्जिले, आणि नाशू पावे नाशिले तुझेनी काय. तू भ्रमलेपण अहंकृती, यासी घातू न धरिसी चित्ती, तरी सांगे काय हे होती चिरतन. की तू एक विधाता, आणि सकळ लोकू हा मरता, ऐसी भ्रांती झने चित्ता येऊ देसी.
अनादि सिद्ध हे आघवे होत जात स्वभावे, तरी तुवा का शोचावे सांगे मज. परी मूर्खपणे नेनसी न चित्तावे ते चित्तीसी, आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती. इथे श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुनाला म्हणतात, हे जे तू आरंभिले आहेस ते आम्ही आज आश्चर्यच पाहिले. तू स्वतःला जाणता म्हणवितोस, पण अज्ञान टाकत नाहीस. बरे, तुला शिकवावे म्हटले तर तू नीतीच्या मोठमोठ्या गोष्टी सांगतोस. जन्मधाला वेड लागले म्हणजे ते जैसे स्वैर वैर धावते तैसे तुझे शहाणपण दिसते. तू स्वतःला तर जाणत नाहीस, परंतु कौरवांकरता शोक करतोस, याचे मला फार आश्चर्य वाटते आहे. तर अर्जुना, मला सांग, तुझ्यामुळे या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे काय? हे विश्व अनादी आहे हे खोटे आहे काय? तर इथे सर्वशक्तिमान असा कोणी आहे आणि त्या सर्वांपासून सर्व प्राणी उत्पन्न होतात असे जे जगात बोलतात ते का व्यर्थ मानावे? आता असे झाले का की जन्ममृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील तर हे मरतील होय? तू भ्रांतीमुळे अहंकार धरून यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर सांग, हे काय चिरंजीव होणार आहेत? किंवा तू एक मारणारा व बाकीचे लोक मरणारे अशी भ्रांती तुझ्या मनाला होईल तर ती होऊ देऊ नकोस. हे सगळे आपोआप होते व जाते असा हा क्रम अनादिकालापासून चालू आहे. तर मग तू शोक का करावास? पण मूर्खपणामुळे तुला कळत नाही. मनात आणू नये ते आणतोस आणि तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोस. श्रोते हो, या ठिकाणी आपल्या दुसऱ्या अध्यायातील 101 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी माऊलींच्या चरणी रुजू करते. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.